नमस्कार, स्वागत आहे आपल्या शेवगाव पाथर्डी न्यूज चॅनलवरती. आज आपण शेवगावच्या ग्रामदैवत श्री खंडोबा देवस्थान वार्षिक यात्रे महोत्सवाबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. हा सोहळा फक्त धार्मिक महोत्सव नसून तो गावकऱ्यांच्या श्रद्धेचा आणि संस्कृतीचा महत्त्वाचा भाग आहे. चला तर या यात्रेची कथा आणि परंपरा जाणून घेऊया. खंडोबा हे महाराष्ट्रातील लोकांचे कुलदैवत मानले जाते. शेवगावमधील या मंदिराची स्थापना अनेक शतकापूर्वी झाली आहे आणि ते गावकऱ्यांच्या श्रद्धेचे केंद्रबिंदू बनले आहे. खंडोबा म्हणजे न्याय, संरक्षण आणि शक्तीचे प्रतीक. या यात्रा महोत्सवाच्या निमित्ताने भक्तगण पायी कावड यात्रेच्या माध्यमातून गंगाजल आणतात आणि खंडोबा देवाचा अभिषेक करतात. यात्रे उत्सवाच्या मुख्य दिवशी खंडोबा देवाच्या दर्शनासाठी भक्तांची मोठी गर्दी होते. भाविक भक्तगणांचा उत्साह बघण्याजोगा असतो. खंडोबा देवाचा हा उत्सव श्रद्धा, भक्ती आणि एकतेचा संदेश देतो. हा सोहळा आपल्या जीवनातील परंपरेचा आणि संस्कृतीचा अभिन्न भाग आहे. चला आपण या यात्रेचा आदर राखून आपल्या पुढच्या पिढीसाठी ही परंपरा जतन करूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा. शेवगाव पाथर्डीतील आणखीन बातम्या आणि उत्सवाची माहिती मिळवण्यासाठी सोबत राहा. धन्यवाद.